आणि आताची ब्रेकिंग बातमी बघूयात. मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. तहव्वूर राणाला प्रत्यार्पणासाठी आता अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं ही परवानगी दिली आहे. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची भारताची ठाम मागणी होती आणि आता ह्या प्रत्यार्पणासाठी अमेरिकेनं परवानगी दिलेली आहे. गणेश ठाकूर आपल्याला माहिती देत आहेत. गणेश.
यामिनी, याआधी युएसच्या ट्रायल कोर्टानं या तहव्वूर हुसेन राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा केला होता. त्यांनी डिपोर्टेशनचे प्रोसेस प्रोसिजर सुरू करण्याचे आदेश दिले होते. याच्याच विरुद्ध हा सुप्रीम कोर्टात गेला आणि युएस सुप्रीम कोर्टानं देखील याचा अर्ज किंवा याची अपील फेटाळली आहे आणि आता आता भारतात येणं जवळपास निश्चित झालेलं आहे.
हम्म.
भारत सरकार अनेक वर्षांपासून या तहव्वूर हुसेन राणाच्या डिपोर्टेशनसाठी प्रयत्न करत होते आणि या संदर्भात वेळोवेळी कायदेशीर कारवाई किंवा लीगल असिस्टन्स भारताकडनं देण्यात आलं होतं ही केस चालवण्यासाठी. तहव्वूर हुसेन राणा हा महत्वाचा आरोपी. डेव्हिड कोलमन हेडली यानं सव्वीस अकराची रेकी केली, आरोप सगळ्या अतिरेकींना माहिती पोहोचवली.
हम्म.
त्याचा हा खास मित्र सोबत हे कामाला होते आणि या दोघांनी मिळून रेकी करण्यामध्ये एक मोठा मोठी भूमिका होती.
हम्म.
तहव्वूर हुसेन राणाच्या कॅनेडियन कंपनीच्या माध्यमातून डेव्हिड कोलमन हेडलीनं भारतात पैसे मागवले, त्या पैशांचा वापर करून तो भारतात राहिला.
हम्म.
त्या लोकांच्या मदतीनं त्याची एक कंपनी होती भारतामध्ये राणाची, त्या कंपनीच्या नावानं तो भारतात आला आणि अशा प्रकारे त्यांना तहव्वूर हुसेन राणाचा वापर केला होता आणि म्हणून मुख्य आरोपी आणि या आरोपीचं प्रत्यार्पण भारत सरकारसाठी एक मोठं यश आहे.
हम्म. हम्म. अगदी गणेश, धन्यवाद या अपडेटसाठी. त्यामुळे ही मोठी बातमी आपण बघतोय. मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आता भारताकडे सोपवलं जाणार आहे. लवकरच त्याचं प्रत्यार्पण होईल आणि अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने यासाठी परवानगी दिलेली आहे. तर मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड Tahawwur Rana याला भारताकडे आता लवकरच सोपवलं जाणार आहे. Tahawwur Rana याला भारतामध्ये आणण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू होते आणि अखेर आता अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे Tahawwur Rana याला लवकरात लवकर भारतामध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर पुढे या संदर्भातला खटला सुद्धा चालू शकतो. प्रत्यार्पणाचा मार्ग मात्र आता मोकळा होणार आहे, कारण अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं आता या प्रत्यार्पणासाठी परवानगी दिलेली आहे. Tahawwur Rana याला भारतामध्ये आणण्याची ठाम मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होती आणि या मागणीला आता मोठं यश येताना दिसतंय.
मुंबईवरती झालेल्या हल्ल्याचा मास्टर माइंड तो होता. अनेक नावं याच्यामध्ये समोर येत होती, मात्र त्यापैकी Tahawwur Rana हा या संपूर्ण हल्ल्याचा मास्टर माइंड होता आणि त्यामुळे त्याला भारतामध्ये आणण्याचे हे प्रयत्न सुरू आहेत. ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम सर आहेत आपल्यासोबत. निकम सर, एक मोठी घडामोड, कारण आता तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे, प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा होणार आहे.
निश्चितपणे भारत सरकारच्या कूटनीतीची हे यश आहे असं मी मानतो.
हम्म
त्याही पेक्षा महत्वाची बाब म्हणजे तहव्वूर राणाचं त्याने जे सर्वोच्च न्यायालयात जे अपील दाखल केलं होतं आणि त्यामध्ये त्याने असा मुद्दा मांडला होता की तहव्वूर मला भारतात पाठवण्यात येऊ नये, कारण यापूर्वी सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये मला शिकागो कोर्टाने दोषी ठरवलेला आहे आणि म्हणून एकाच गुन्ह्याबद्दल दोन दोन ठिकाणी खटले आणि शिक्षा देता येत नाही हे अमेरिकेच्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे.
हम्म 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 हम्म
परंतु अमेरिके प्रशासनाने त्याचा हा मुद्दा फेटाळून लावला आणि त्यावरती सर्वोच्च न्यायालयाने हा शिक्कामोर्तब केलेले आहे.
हम्म
आता याही पेक्षा माझ्या मते ही महत्वाची बाब आहे की ट्रम्प सरकार आल्यापासून त्यांनी जे काही नवीन ऑर्डिनन्स काढले त्या ऑर्डिनन्समध्ये तहव्वूर राणाला भारतामध्ये पाठवण्याबद्दलच्या संदर्भात कुठेही प्रतिबंध केला नाही.
हम्म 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 हम्म
याचाच अर्थ असा की ट्रम्प सरकार हे देखील दहशतवाद्यांच्या विरुद्ध कटिबद्ध आहे की अमेरिकेच्या भूमीवरती कोणालाही अतिरेकी कारवाई करू देणार नाही आणि त्याचप्रमाणे कोणालाही आश्रय दिला जाणार नाही, हे अध्याकृतपणे त्यातूनही स्पष्ट होतं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून हा भारताचा एक मोठा नैतिक विजय आहे.
हम्म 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 अ, निकम सर, खरं तर दोन हजार आठ मध्ये झालेला हल्ला आणि आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत, इतक्या
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.